नारळीचं लाकडू कडक हो.
हम्म. नाद नाही करायचा, नाही तर.
म्हणजे नारळीचं नाद आहे काय? कडक बघा काय लाकडू.
येऊ काय वर?
हा
हा?
उडाल.
थांब, नाही घे, थोडीशी घे.
तिकडून पण मारा लागेल ना.
हा, ती धार खाली पोचव, खाल नाही, खालतूच कर. असं.
अशी घ्या.
हा, तू मार मार. हा, ठीक आहे.
ओढले हो मी. एकदा आपल्याकडे बॅलन्स आला ना की काम फिट करून टाकू तिचं. बघूया, थोडं ओढा, प्रेशर घ्या. येते, काय टेन्शन नाही. आली. थांबा, हिसका नका देऊ, दोन मिनटं थांबा, धार मारू द्या. जाग्यावर आली आपण.
ते नारळ सोलायला
हम्म?
सोलून सोडून
पाणी आहे.
आता एवढी मेहनत केली
<laughs> नारळ पाणी पाहिजेच.
नारळ.
कोयती पाहिजे आणायला.
कुठली घेतली? आता हे नारळीला आहे ना, ताणून तिकडं बांधून ठेवा.
तिघांनी ओढूया.
हा, तुला ढाय कसली सांभाळून असती असती घ्याव मग.
घाप बाबा सारखा दिसताय हा घाप.
हा
साधा नाही, नान नाही करायचं.
हा,
आपली बघा अजून रुंद घेऊ.
नको बस एवढी काय नाही.
हा बरोबर आहे.
ह्या बाजूला उभा राहा. व्यायाम झाली पाहिजे शरीराची,
हा
शरीराची व्यायाम झाली पाहिजे.
म्हणजे उगाचच आहे, एवढी लगेच दोन मिनिटात तोडलीस.
आता कोयती आणतो मी जरा. हे आकडी कोयती घे तिथनं.
तुटेल काय?
हम्म
तुटेल का नाही?
तुटून
खाली लाव.
फिनिश.
आता कुठं घेऊ?
तेवढंच कुठं अजून घे पुढं.
इथं इथं
हा.
फरशी कशी चालते फरशी?
पावर नाद नाही करत.
हा भुसा उडला डायरेक्ट.
कुऱ्हाड सांभाळण्याची ताकद नाही.
वजन पण आहे, वजन पण आहे.
वजनावर तर वार जात ना,
झाली.
हं?
वजनावर तर वार जात आहे.
हा नारळ तोडून घ्या आधी,
कुठला कोण निघेल आता राहत.
ह्याच्यात पाणी आहे.
हो, तर आता जाऊन त्याचं कल्याण करू तिथं जरा. हा
मेहनतीचं फळ भेटलंय, सोडायचं नाही. दुसरं कुठं टाकलं? दोघांचं काम पच्चीस करू. तर मित्रांनो, हे नारळ नारळ तोडण्याचं कारण असं होतं की हिच्या सुऱ्याला किडा लागला होता. हा बघा, अशा प्रकारे खराब झालेली, म्हणून तिला आम्ही तोडून टाकली. आणि दुसरी गोष्ट, आमच्या घराला पण धोकादायक होती, त्यामुळे आम्ही तिला कटिंग केलेली आहे. चाकासारखा गोल फिरतोय. हां, फसलो आता, नाही जाणार. कुऱ्हाडीचा बाकी नाद नाही करायचा.
हातच नाही लावला ते पण नाही झाला.
टेक्निक.
एवढा हात हात लावला.
हे आता परत फुटणार नाही ना? त्याला दिसायला नरम लाकूड वाटतं ना. हम्म? लाड उडवलं ना आपलं चांगलंच. तर मंडळी, नारळ आम्ही तोडले. आता तिथं दोन नारळ दिसत आहेत, त्याच्यामध्ये आता बघूया आम्हाला पाणी मिळतंय की खोबरा मिळतंय. तर आम्ही आता मशीनने तोडणार आहोत. तर बघा, तुम्ही बघतच राहा काय भेटतंय ते. जुनाट झालाच वाटतं. हम्म? तर हे बघा, आता आम्ही फोडतोय. ह्याच्यामध्ये बहुतेक आम्हाला वाटतं खोबरं भेटेल, कारण ते सुकत आलंय. आम्हाला वाटलं शाळ असते ती भेटेल.
शेंगा बनवा आता.
हां,
शेंगा.
शेंगा पॉवरफुल होतील ना.
वहिनी, शेंगा बनवा ना. काय ना, नाही काय बनवता हा. तुला बनवा जरासं.
जून झालं ना. घ्या कोयती.
आवडतो.
तांब्या नाही आपला, तांब्या घरात नेणार मम्मी, सगळं पडून जाईल.
आधी पहिले एक ट्राय करा.
फुल आहे पाणी, खाली पडेल. तांब्या लावा खाली नाही.
थांबा, फोड तर
काय पाडा.
थांब थांब बस.
अस्सल पाणी आहे ना.
एवढ्या नारळात एवढं पाणी.
अर्धा तांब्या आहे.
या.
असंच पाणी गोड लागतं.
हा?
असंच पाणी गोड लागतं.
खोबरं पण टाक.
हा.
हम्म.
तो घेऊन जा, एक ठेवून दे. दे पाणी.
घे घे घे, मार घोट मार.
नाही बस, मला नको, मी सकाळी घ्या ना.
एक घोट मार. एक घोट मार.
अहो भारी आहे पाणी.
गोड असेल तो नारळ घेऊन जा ना.
गोड आहे ना? पाणी हवं? हम्म.
हे खरं पाणी.
सगळं पाण्यामध्ये.
खोबरं खाल्ल्याशिवाय मन नाही सुखाचं व्हायचं काय.
हे पांढऱ्या कवटीचा नारळ आहे, काळे कवटीचा नाही.
साखर मार.
मम्मी थोडी साखर आण ना. खोबऱ्याचा नादच नाही करायचा.
कोंबड्या ठेव.
डायबिटीज वाढली मग म्हणून थोडीशी झाली.
दोन दाणे बस.
तुम्हाला साखर घ्या. ह्याच्यातच टाका खोबरं, ह्याच्यातच टाका खोबरं. काम पच्चीस काय मी खाल्लं बस.